आज गेवराई मतदारसंघातील आदरणीय अमरसिंहजी पंडित म्हणजे भैया साहेब आणि विजयराजे पंडित यांच्या मतदारसंघातील प्रत्येक बूथवरील प्रमुख कार्यकर्ते, बूथ रचनेतील सर्व व्यक्ती आणि सर्व पदाधिकारी यांचा मतदारसंघाचा मेळावा. या मेळाव्याला मंचावर उपस्थित आताच ज्यांनी आपल्याला विस्तृत असं मार्गदर्शन केलं ते या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि माझे बंधू धनंजयजी मुंडे, मंचावर उपस्थित भैयासाहेब, तुझे म्हणजे मंचावर ज्यांचं नाव आहे, पाटी आहे, पण खाली बसलेत ते विजयराजे <laughs> आणि मंचावर उपस्थित कवाडे गटाचे जिल्ह्याचे अध्यक्ष अनिल तुरुमारे, आमच्या रासपचे जिल्ह्याचे अध्यक्ष परमेश्वर हरिभक्त परायण परमेश्वर वाघमोडे, आमच्या राज्याच्या पदाधिकारी मीनाक्षीताई पाटील, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती मुजीब भाई पठाण, मंचावर उपस्थित सुनील राव पाटील, मंचावर उपस्थित शरदजी चव्हाण जिल्हा परिषद सदस्य, फुलचंदजी बोरकर जिल्हा परिषदचे सदस्य, कुमारराव ढाकणे जे पंचायत समिती माजी सदस्य, श्रीरामजी आरगडे, भाऊ भाऊसाहेबजी नाटकर, गौसभाई, विकास सानप, जगन पाटील, जगन्नाथ शिंदे, सुभाष महाराज नागरे, मुक्ता आरगड, अर्चनाताई बोरकर, समोर बसलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, माता नाही आहेत भगिनीच आहेत <laughs> आणि मोठ्या संख्येने प्रत्येक बूथवरून आलेले सर्व भैया साहेबांना आणि विजयराजेंना मानणारे सर्व कार्यकर्तागण आणि पत्रकार मित्र बांधवांनो, जनरली मी प्रचार करताना, सभा करताना पत्रकार मित्र बांधवांनो हे विसरते, पण मग काहीतरी गडबड तुम्ही करून ठेवता आणि मग मला प्रॉब्लेम होतो, म्हणून आज परत एकदा तुमचं नाव मी घेतलेलं आहे. आज मी एवढे भाषणं झाले, मी देवाला असं विचारत होते की माझं भाषण शेवटी का, कारण हे लोक सगळे एवढे मुद्दे बोलून टाकणार, मग माझ्या बिचारी त्यांनी एकमेकांचे वयातलं अंतर सांगितलं, सगळ्यात छोटी मी असताना देखील मला भाषण काय करावं हा प्रश्न पडलेला आहे. मी असा विचार करत होते की प्रत्येक जण बोलत होतं की आपण असा विकास करू, तसा विकास करू, पंकजाताई अमुक होतील तमुक होतील, त्यांना एवढं मताधिक्य मिळेल. आणि मी थोडीशी मागे गेले दोन हजार नऊ मध्ये, आणि दोन हजार नऊ मध्ये तेव्हा भैयासाहेब यांनी मुंडे साहेबांच्या निवडणुकीच्या वेळी गेवराईचे प्रचाराची धुरा त्यांच्याकडे होती. आम्ही छोटे छोटे होतो, मी आणि विजयराजे, आम्ही डोर टू डोर प्रत्येक तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये तेव्हा प्रचार केला होता. मला ती आठवण झाली.
आणि मी त्या गोष्टीचा सन्मान म्हणून युती झाल्यामुळे मी भैया साहेबांच्या घरी गेले, पण त्याच्याच पूर्वी मी भेट सुद्धा दिली होती जी दुर्घटना झाली त्याच्या संदर्भात. तेव्हा आदरणीय शिवाजी दादांचे आशीर्वाद घेतले आणि मी खूप वर्षांनी भेटल्यामुळे थोडी दबकत दबकत तिथे बसले होते, पण त्यांनी इतका मोकळ्यापणाने माझा आशीर्वाद दिले मला आणि ते म्हणले काही काळजी करू नका, प्रत्येक गावामध्ये मी लक्ष घालणार आहे. म्हणजे मोठा आशीर्वाद मिळाला. आणि त्यावर त्यांनी एक वाक्य म्हणाले जे मला खूप मोलाचं वाटलं. ते म्हणाले की जेव्हा गोपीनाथराव निवडणूक लढणार होते दोन हजार नऊ मध्ये, तेव्हा मला रात्री बारा साडेबाराला भेटायला आले आणि मला म्हणाले की मी दादा निवडणूक लढायचा निर्णय घेतलाय, तुम्ही हो म्हणलात तर डिक्लेअर करतो. आणि मी त्यांना म्हणलो बिंदास तुम्ही लढा आणि आम्ही तुमच्या पाठीमागे राहतो. आज दोन हजार चोवीस आलेली आहे. ह्या मंचावर आपण एकत्र येण्यामुळे माझं पार्सल दिल्लीला चाललेलं आहे, कारण मग हे कसं बसेल आमचं सगळं गणित. मग आम्ही ठरवलं की चला आपल्या जिल्ह्याचं गणित चांगलं राहावं, जिल्ह्याचं गणित बिघडू नये म्हणून एक व्यवस्थित आपण निर्णय केला पाहिजे. आणि मग आता मी चालले दिल्लीला. आता दिल्लीला मी चालले तर कशी चालले, बऱ्याच वेळा मी जाहीर ही भूमिका मांडली होती की मोदीजींची हॅट्रिक होणार आहे तर प्रीतम त्यांची पण हॅट्रिक झाली पाहिजे. पण आमच्या भारतीय जनता पार्टी म्हणजे माझ्या सख्या पक्षामध्ये अशी पद्धत आहे की आमची राज्याची कोर कमिटी बसते आणि मग जिल्ह्याची देशाची कोर कमिटी बसते. देशाच्या कोर कमिटीमध्ये फक्त आमचे प्रधानमंत्री असतात, राष्ट्रीय अध्यक्ष असतात, अमितभाई शहा असतात, राज्याचे तीन चार जण आम्ही बसतो. मी दहा वर्ष काम केलेलं आहे. इव्हन विधानसभेची निवडणूक असेल तर विधानसभेच्या निवडणुकीत देखील ते पूर्णपणे प्रत्येक मतदारसंघाची चर्चा करतात आणि मग निवडणुकीमध्ये उमेदवार ते फायनल करतात. परंतु माझ्या या विधानाने मला एक असं वाटलं की मला जेव्हा मी जाहीरपणे म्हणले होते की मला लोकसभा प्रीतमला विस्थापित करायचं नाही, मी कुठेही मागण्यासाठी गेले नव्हते की मला ही उमेदवारी द्या, तरी तो निर्णय त्यांनी घेतलाय. तर ही संधी मला त्यांनी दिलेली आहे. माझी निवडच माझा सन्मान आहे असं मला वाटतं. हा पहिला सन्मान मला माझ्या देशाच्या नेत्यांनी दिलेला आहे. आता महत्वाचा ह्याच्याही पेक्षा मोठा सन्मान मला हे मंचावरचे लोक देत आहेत. मी त्यांचे आभार मानते. भैया साहेबांचे, विजयराजेंचे, धनंजय मुंडे म्हणजे धनुभाऊचे, हे मी आभार मानते, कारण ते मित्र पक्षातले आमच्या आता लोक आहेत आणि माझ्या प्रचाराची धुरा त्यांनी त्यांच्या खांद्यावर घेऊन ते सांगतायत की पंकजाताई उत्तम उमेदवार आहेत, ते सांगतायत की पंकजाताई विकासाला वेगळी दिशा देतील. हा माझा त्यांनी दुसरा सन्मान केलाय. आणि तिसरा सन्मान तुम्ही तेरा मेला मला प्रचंड मताचं मताधिक्य करून करावा अशी मी तुम्हाला आग्रहाची हात जोडून नम्र विनंती करते. या जिल्ह्यामध्ये मी या निवडणुका दोन हजार नऊ पासून पाहते आहे. मुंडे साहेबांची निवडणूक होती. मुंडे साहेबांच्या अचानक जाण्याने आमच्याकडे अशी परिस्थिती झाली. तेव्हाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष भारतभूषणजी क्षीरसागरांनी डिक्लेअर केलं की जर मुंडे परिवारातील उमेदवार आला तर आम्ही बिनविरोध देऊ, आम्ही उभारणार नाही. आणि तेव्हा सगळ्यांना वाटलं की मी दिल्लीत जाईन, पण परिस्थिती अशी नव्हती. कारण मुंडे साहेबांचा अंतिम संस्काराचा दिवस आठवा, लोकांच्या मनामध्ये इतका आक्रोश होता की आम्हाला फार अडचण झाली असती हा विचार करून मी राज्यात थांबले आणि मग पर्याय नव्हता, आम्हाला घरातच उमेदवारी द्यावी हा प्रचंड दबाव होता. आणि म्हणून डॉक्टरकीचं चांगलं उत्तम करिअर सोडून कधीही इच्छा नसलेल्या प्रीतमताई राजकारणात आल्या. काय आम्हाला कुठला आपल्या परिवाराचंच काहीतरी पाहिजे किंवा जातीचा काहीतरी आम्हाला पकडा पाहिजे याच्यासाठी नव्हती ती निवडणूक. एक सहानुभूतीची भूमिकेने ती निवडणूक आम्ही लढलो. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र पाच वर्षाच्या केलेल्या कामावर, संपर्कावर, सेवेवर ती निवडणूक मुंडे साहेबांपेक्षा दहा वीस हजार मतं जास्त घेऊन निवडणूक जिंकायची ही माझी जिद्द होती आणि ती पूर्ण झाली. तेव्हा हे सगळे माझ्या विरोधात होते, आज हे सगळे माझ्या सोबत आहेत. तर मला किती मतांचं आधी म्हणजे मताधिक्य मिळेल याचा विचार आपण सर्वांनी करायचा. म्हणजे सगळं गणित चांगलं जमलं होतं. समोरच्या पक्षाला भैयासाहेब उमेदवारच मिळत नव्हता, पण मग आपलाच माणूस तिकडे गेला उमेदवारी म्हणून, नाहीतर ही निवडणूक फार वेगळी झाली असती. मग आता ते उमेदवार झाले, मग परत आपण सगळे कामाला लागलो. आता निवडणूक चांगली चालली आहे, मोठे मोठे दिग्गज महारथी माझ्या सोबत आहेत. मग विषय काय? मग विषय काय? विकासाच्या विषयावर बोलता येईल का? नाही. कारण मी पालकमंत्री असताना जे काम केलंय, माझा शत्रू तर नाही कोणी, पण माझ्या विरोधी पक्षातला पण माणूस कधीच म्हणणार नाही की पंकजा मुंडेंनी आम्हाला त्रास दिला. अहो, मी ग्रामीण विकास मंत्री होते, पण मी कधीच माझ्या विरोधाच्या सरपंचाला सस्पेंड करण्याचे कारस्थान करत बसले नाही किंवा विरोधकांच्या ग्रामपंचायतवर एखाद्या चौकशी सुद्धा मी कधी लावली नाही. कधीही मी सुडाचं राजकारण केलं नाही, कधीही मी असं राजकारण केलं नाही की पुन्हा आपल्याला एकत्र बसता येऊ नये. कारण मला वाटायचं की कधीतरी राजकारणात असा टर्निंग पॉइंट येईल की हे सगळे एका मंचावर येतील. आता देशाचं राजकारण पहा ना तुम्ही, आमची आता हे युती वगैरे सगळे दिल्लीत होतंय. आता आम्ही बसून तर हे युती ठरवलं नाही, आमच्या नेत्यांनी ठरवलेल्या आहेत. त्यामुळे ही जी वेळ आमच्यावर आलेली आहे, ही वेळ आमच्यावर आली आहे ती कठीण एक वेळ आमच्यासाठी असेल, पण जनतेला याचा शंभर टक्के फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, जनतेचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
मग या सगळ्या महारथींना एकत्र बांधायसाठी मला असं वाटतं की माझी पावर जरा जास्त ताकदवर असावी म्हणून मला निवडलं असेल की बाबा हे सगळे मोठे मोठे माणसं, अनुभवी माणसं यांना समोर बसवून काहीतरी विनंती करून कामाला लावण्यासाठी मी असेल. पण आता मी इथे आहे. निवडणूक फार पुढे गेलेली आहे बांधवांनो. ही निवडणुकीचा प्रचार आम्ही महिना झाले मी करते, आज मला आवाज पण माझा बाहेर येत नाहीये. आणि मी प्रत्येक ठिकाणी जिथे जाते तिथे लोकांचा चांगला स्वागत मला अनुभवायला मिळतंय. काही लोक बोलत नाही, काही लोक सांगत नाही, पण ते करून दाखवतील हा मला विश्वास आहे. मला भैया साहेबांनी पहिल्या दिवशी काही शब्द दिला नाही, त्यांनी मला दोन तीन सूचना केल्या की हे बघा, हे बघा, हे बघा, तुम्ही ह्या तीन गोष्टी टिक करून या, मग मी माझी भूमिका प्रभावीपणे मांडू शकेन. मग आम्ही आठ दहा दिवसांनी भेटलो आणि मग मी त्यांना त्या गोष्टींविषयीची माहिती दिली आणि मग त्यांनी त्या गोष्टींची गावात खात्री केली आणि ते म्हणले हो, या गोष्टी होणे आहे, त्यामुळे आम्हाला मतदान देणारच आहेत. आता मी लोकांना योग्य पद्धतीने कन्व्हिन्स करू शकतो. आता लोकांना आपल्याला या गोष्टीसाठी म्हणवायचं की उमेदवार आपला काय, तर उमेदवार पहिले चांगला आहे का हा मुद्दा आहे, उमेदवाराविषयी आक्षेप आहे का हा मुद्दा आहे, उमेदवाराचा रेकॉर्ड खराब आहे का हा मुद्दा आहे. ह्या तिन्ही गोष्टी माझ्या बाबतीत सकारात्मक आहे. माझं ट्रॅक रेकॉर्ड राजकारणातला अत्यंत उत्तम आहे. माझा कोणाशीही वैयक्तिक शत्रुत्व नाही. माझं नाव सगळ्यांना ऐकल्यावर कपाळावर आठ्या चढत नाही, त्यामुळे उमेदवार बरा आहे. बरा आहे ना? काय अडचण आहे? काय अडचण आहे का कोणाला? अडचण आहे तर सांगा, मग इथंच निर्णय घेऊन टाकू. तर कोणाला अडचण नाही, मंचावरही नाही, मंचाखाली देखील नाही. माझ्या पालकमंत्री पदाच्या काळाच्या विकासाचं अगदी प्रत्येक जण सांगतो. त्यावेळी इव्हन राष्ट्रवादीचे लोक काम करायचे, मी कधी कोणाची चौकशी लावणे, क्वालिटीचं काम व्हावं एवढीच माझी अपेक्षा आहे. आज भैया साहेबांनी एक मागणी केली आणि मला त्याचं कौतुक वाटलं, आनंद वाटला आणि मी त्याचं स्वागत करते. ते म्हणाले मला तुमचा खासदार फंड नको, सिमेंटचे रस्ते नको, कारण हे तर होईल पण पिढ्या न पिढ्या पुरेल असं सिंचन हे गेवराई मतदारसंघात झालं पाहिजे. आणि त्या सिंचनासाठी त्यांनी मला हे पत्र माझ्या हातात दिलेलं आहे. आणि या पत्राच्या विषयीचं मी परत रिपीट गावांची नावं वगैरे घेणार नाही, कारण धनुभाऊनी ते वाचून दाखवलेलं आहे, पूर्णपणे त्याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. पण हे काम राक्षस भवनला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र नाही, बाकी सगळीकडे आहे असं भैया साहेब म्हणाले, तर हे काम करून देणं हे माझं दायित्व आहे. हे राज्य शासन आणि केंद्र शासन दोन्ही जिथे कामाची आपल्याला गती घेता येईल तिथे नक्कीच मी हे करून देईन, हा शब्द मी जाहीर आपल्या सर्वांसमोर देते. कारण मी सिंचनाचं काम अनेक वर्ष करते. मी आमदार होते तेव्हाच मी वैद्यनाथ पॅटर्न नावाने एक कार्यक्रम घेतला होता. तो मुंडे साहेबांनीच मला करायला लावला होता. मुंडे साहेब म्हणले राजकारणामध्ये आडवा जिरवा करण्यापेक्षा पाणी अडवा आणि पाणी जिरवा ह्याच्यावर तुम्ही फोकस करा, म्हणून मी ते काम केलं होतं. आणि नंतर जेव्हा मी मंत्री झाले त्याच योजनेला मी जलयुक्त शिवार असं नाव दिलं. आज मी जेव्हा राज्यभर जाते तेव्हा माझ्या योजनांमुळे माझं लोक सर्वपक्षीय स्वागत करतात. तसंच मी जेव्हा जिल्हाभर फिरेन, जर तुम्ही मला आशीर्वाद देऊन दिल्लीला पाठवलं तर प्रत्येक गावात माझ्या केलेल्या कामामुळे आणि भैया साहेबांना आणि पूर्ण माझ्या सख्या नसलेल्या पण माझ्या हे चुलत म्हणायला हरकत नाही, भाऊकी म्हणायला हरकत नाही, ह्यांना दिलेले शब्द पूर्ण केल्याबद्दल आपण माझं सगळे स्वागत कराल हा विश्वास मी तुम्हाला देते. मी मला माहित नाही माझं काय होणार आहे पुढे, कारण मुंडे साहेबांच्या काळात कसं होतं, वेगळं होतं. मुंडे साहेबांनी एक दिवशी सांगून टाकलं मी लोकसभा लढणार आहे. त्यांना असं कुणाची परमिशन घ्यायची किंवा काही याची अशी विषय नव्हता. ते सर्वे सर्वा होते पक्षाचे. मी फार लहान कार्यकर्ता आहे पक्षाची. हा मोठ्या लोकांवर माझी उठबस आहे, धनुभाऊ म्हणाले त्याप्रमाणे, परंतु त्यांना एखादी गोष्ट सांगणं की असं व्हायला पाहिजे तसं व्हायला पाहिजे हा माझा स्वभाव आहे आणि मी अगदी स्पष्ट सांगते. पण शेवटी सगळं ऐकून घेऊन ते निर्णय करतात तेव्हा त्या निर्णयाला बांधील राहणं एक सच्चा कार्यकर्त्याचं कर्तव्य जे मी पार पाडते. आज आपल्या या युतीच्या धर्मातून आपण एकत्र आहोत. भविष्यामध्ये वरिष्ठ काय निर्णय घेतील त्या निर्णयानंतर जो निर्णय ते घेतील त्याच्या पाठीमागे मग तो कोणताही असेल मी खंबीरपणे उभा राहील. आणि मला जी तुम्ही मदत केली त्याच्या बदल्यात मी कधीही तुमच्या कामालाच येईन हे सुद्धा मी जाहीर आपल्याला सांगेन. कारण माझा तसाच राजकारणातला वावर आहे. माझा वावर राजकारणातला हा कधीच कुणाचं काही काढून घेण्याकडे नाही, कुणाला संपवण्याकडे नाही, कुणाला जाऊन पाठवण्याकडे नाही. माझा राजकारणाचा वावर हा काहीतरी देण्याचा आहे. कारण मला राजकारणातून खरं तर काहीच कमवायचं नाही. माझ्या जीवनामध्ये मला एक मुलगा आहे, मला खायला प्यायला काही अडचण आहे असं नाही, या लोकांनाही काही अडचण आहे असं नाही, पण कधी कधी एक जिद्द माणसाला बसू देत नाही. माझा बाप भरल्या ताटावरून उठला आणि जो संघर्ष दहा वर्ष मी केला त्या संघर्षाची मी नाही तुम्ही देखील साक्षी आहात. आज मी राजकारणामध्ये काम करताना पाच वर्ष कुठल्याही मी पदावर नाही, पण त्याच सन्मानाने मी राजकारणात वावरते ह्याचे सुद्धा तुम्ही साक्षीदार आहात. मुंडे साहेब एक वाक्य नेहमी म्हणायचे, मी थकणार नाही, मी रुकणार नाही, मी कुणासमोर कधी झुकणार नाही. तेच वाक्य माझ्या जीवनाचं ब्रीद वाक्य आहे. मी झुकेन ते तुमच्या सगळ्यांसमोर, माझ्या फाटक्या गरीब माझ्या मतदारासमोर, माझ्या गरीब बळीराजासमोर मी झुकेन, पण मला पद आणि प्रतिष्ठा ह्याच्यासाठी लाचारी स्वीकारणारा माझा स्वभाव नाही.
भैयासाहेब, तुम्ही जेव्हा तुमचं वर्णन सांगता मला वाटतं बऱ्यापैकी जुळतंय वर्णन, कारण मलाही खूप लोक सांगतात अरे राजकारणात थापा मारावं लागतात, खोटे शब्द द्यावे लागतात, होला हो म्हणावं लागतं, चांगल्या ज्यांनी आपल्याला वाईट केलंय त्याला सुद्धा गळे मिळावं लागतात. मी वाईट केलेल्या माणसाला क्षमा करेन जर त्याची गरज असेल तर. माझ्या गरजेसाठी वाईट माणसाच्या दारात मी जाणार नाही. मला हवंय म्हणून थापा मारणार नाही, शब्द देणार नाही. मी जो शब्द देईन विजयराजे, मी जो शब्द देईन तो शब्द मी पूर्ण करत असते. परंतु मी कुठल्याही गोष्टीला स्वतःला काही मिळवायचं आहे आणि म्हणून मी उगीच होला हो म्हणणार नाही. आणि भैयासाहेबांनी तेच सांगितलं, कारण जे खरं आहे तेच बोललं पाहिजे, कारण हा मीडियाचं जग आहे. आज मी बोलले, उद्या मी बोलले, परवा मी बोलले, जर त्याच्यामध्ये तफावत असेल तर लोकांमधली विश्वासार्हता शून्य होत राहते. आणि विश्वासार्हता ही राजकारणाच्या भविष्याला अत्यंत महत्वाची आहे. माझ्याविषयी विश्वासार्हता तुमच्या मनामध्ये असेल, माझ्या नेत्याविषयी तुमच्या मनामध्ये विश्वासार्हता असेल, ही सत्ता देशामध्ये मोदींची येणार आहे ह्याच्यामध्ये तुमच्या मनात विश्वास असेल तर तुमच्या मनामध्ये असणारी कुठलीही भीती तुम्ही घालवून टाका. मला माहिती आहे खूप शक्ती येत आहेत, मुस्लिम बांधवांना भीती घालतात, अरे बापरे असे कायदे येणार आहेत, तुम्हाला काही खरं नाही, कोणी अजून संविधानच बदलणार अशा प्रकारच्या खोट्या काहीतरी बातम्या देत आहेत. आमचे पण मॉर्फ व्हिडिओ चालवतात कुठले दहा वर्षापूर्वीचे भाषणामधले एडिट करून. अशा कुठल्याही भूलतापांना तुम्ही बळी पडू नका अशी मला तुम्हाला विनंती. आता इथे बंजारा समाजाचे खूप बांधव आले असतील, जय सेवालाल सर्वांना माझा. का मी तुमचा उल्लेख करायले, कारण जेव्हा मी ग्रामीण विकास मंत्री होते तेव्हा मी जवळपास पस्तीस ते चाळीस टक्के तांड्यांना वेगळ्या ग्रामपंचायतीचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामुळे खूप तांड्यांना त्याच्यामुळे विकास निधी वेगळा येऊन त्यांचा विकास होण्याचा निर्णय झाला. आज मला वाटतं माझ्या कार्यकाळामध्ये सगळ्यात जास्त बौद्ध विहारांना आणि सगळ्यात जास्त दलित वस्ती सुधारणांना मी फोकस करण्याचा प्रयत्न केला. शाळेच्या सुधारणा, अंगणवाडीच्या सुधारणा, गावामधल्या प्रत्येक विकासाच्या जागांना प्लॅन करून सुधारणा करण्याचा प्रयत्न केला, सर्व समाजांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ह्या भीती तुम्ही मनातून काढून टाका. एकदा डेअरिंग करून मतदान करून बघा, तुम्हाला जर काही अडचण आली तर तुमच्या समोर मी उभे राहीन, एकही तुमच्या केसाला धक्का लागणार नाही, हा माझं वचन. आता हे मी वचन तुम्हाला देते आणि हे वचन मी पाळते का नाही हे तुम्ही तुमच्या हृदयाला विचारा, आणि तुमच्या हृदयाला विचारल्यानंतर तुम्हाला जे उत्तर मिळणार आहे त्या उत्तरादाखल येणाऱ्या तेरा तारखेला तुम्ही मला आशीर्वाद द्या. आम्हाला आता लहूजी साळवे बहुजन क्रांती सेनेने सुद्धा पाठिंबा दिलाय, मी त्यांचे सुद्धा आभार मानते आणि अभिनंदन करते की आपण आमच्या बरोबर आलात. नक्कीच आपल्याला खाली मान घालावं लागणार नाही, असंच काम आम्ही वंचितांमध्ये पीडितांमध्ये करू, हा शब्द मला देते. ही निवडणूक कुठे चालली आहे, काय चालली आहे, हे सगळं दरवेळी तेच रामायण आहे, दरवेळी तेच विषय आहे. पण ही निवडणूक मला वाटतं योग्य दिशेने जाईल. मला वाटतं ही निवडणूक एक क्रांती घडवेल. आज महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये मी एकच अशी कॅन्डिडेट आहे ज्याच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण इकडे चर्चा, अफवा, युट्यूब लावला, काही लावला, पंकजाताईची निवडणूक अवघड आहे, पंकजाताईचं काही खरं नाही. का खरं नाही? माझ्यामध्ये काय कमी आहे? माझ्या उमेदवारीमध्ये काय प्रॉब्लेम आहे? समोरच्या उमेदवारांनी ज्या पदाचा सभापती म्हणून काम केलंय त्याची मी विकास मंत्री, ग्रामीण विकास मंत्री म्हणून काम केले. ते ज्याचे सभापती होते ते खातं माझ्याकडे होतं. शिक्षकांना बदल्यांच्या या जाळ्यातून मी मुक्त केले, ऑनलाईन बदलीचा निर्णय घेऊन भ्रष्टाचार मुक्त कारभार करण्यासाठी मी काम केले. शाळा खोल्या देण्यासाठी चहा पाणी घेण्याचं काम मी कधी केलेलं नाही, तर उलट प्रत्येक मुलीला मुलांना शिक्षण मिळावं म्हणून काम करेल. आणि सगळ्यात चांगला विषय स्त्री भ्रूण हत्येचा विषय जो आपल्या बीड जिल्ह्याचा गाजत होता, त्या मुलींना जन्म घेण्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी इथे वेगळं आम्ही यंत्रणा राबवली आणि मुलींचा जन्मदर वाढला. म्हणजे एवढंच नाही तर विमा, किती विमा मिळाला रे तुम्हाला? किती विमा मिळाला बरं? मिळाला का नाही? माझ्या पालकमंत्री पदाच्या काळात नऊशे ब्याण्णव कोटी रुपये विमा मिळाला. विमा मिळाला म्हणजे काय खूप चांगलं झालं असं नाहीये. विमा म्हणजे एखादा माणूस जर गेल्यावर मग लाईफ इन्शुरन्स असतो, परंतु शेतकऱ्याचं पीक जेव्हा मरून जातं तेव्हा त्याच्या हृदयातून रक्ताचे अश्रू तो गाळत असतो, तेव्हा त्याला विमा कामाला येत असतो आणि त्याच्यासाठी उभे राहील. त्यामुळे अशा काही वाईट चर्चा, चुकीच्या अफवांना आपण बळी पडू नये. आता कोणीतरी काल बातमी लावली की मी अमुक अमुक म्हणले, मी जरांगे पाटलांना, आता मला जर बोलायचंय तर मी नाव घेऊन बोलत असेल, मी कशाला R R R R करून जाऊन बोलू? मी जर एवढ्या दिवसात एवढ्या महिन्यात कधी काही बोलले नाही तर मी आता निवडणुकीत बोलेन म्हणजे माझं डोकं खरंच ठिकाणात नाही असा त्याचा अर्थ असतो. ह्या अशा गोष्टी मी बोलत नाही आणि बोलायचंय तर आडवळणं घेऊन बोलत नाही, डायरेक्ट बोलत असते. मी जे बोलते त्याचे कुठले संदर्भ लावून बातम्या देणाऱ्यांना काय मिळतं ते तुम्हाला माहिती आहे, परंतु अशा गोष्टींवर विश्वास ठेवण्याचं कारण नाही. मी स्पष्टीकरण देखील देत नाहीये. फक्त खूप लोक निष्पाप आहेत, सोशल मीडियाच्या प्रचारावरून मला प्रश्न विचारतात म्हणून मी आपल्याला सांगते. आता एक तर मेसेज असा व्हायरल झाला की अगदी पालकमंत्र्यांपासून ते खाली ग्राम बीडीओ पर्यंत, तहसीलदार, तलाट्यापर्यंत सगळे वंजारी समाजाचे आहेत. मग साळी, माळी, सुतार, लोहार, चांभार यांनी काय करायचं? मग माळी समाज, धनगर समाजाने काय करायचं? अरे काय हे बातम्या आहेत? कोण अशा बातम्या पसरतो? हे किती अडाणी डोकं आहे. मी पालकमंत्री असताना नवल किशोर राम माझे कलेक्टर होते, त्याच्यानंतर माझ्याकडे देवेंद्र सिंह कलेक्टर आले, नन्नावरे नावाचे माझे सीईओ होते, त्याच्यानंतर येडगे म्हणून सीईओ आले. आधी अनेक लोक, माझे तर सिव्हिल सर्जन डॉक्टर थोरात होते, त्याच्या आधी डॉक्टर पवार होते, अधिकारी बंड नावाचे पीडब्ल्यूडीचे होते. हे काही अफवा पसरवणं आणि जातीत आधी भेद करायचा, पुन्हा त्याच्या उपजातींमध्ये भेद करायचा, हे अशा चीप प्रचारांना आपण बळी पडायची गरज नाही.
माझ्या कार्यकाळामध्ये मी जे काम केलं ते या जिल्ह्याच्या नागरिकांना संपूर्णतः समर्पित काम केलं. या जिल्ह्याचं नाव मोठं व्हावं यासाठी काम केलं. माझ्या आयुष्यामधला कुठलाही प्रसंग तुम्हाला मान खाली घालायला लावणार नाही. माझ्या आयुष्यातला कुठलाही प्रसंग तुम्ही घरी जाऊन तुमच्या लेकीला कौतुकाने सांगेल, बघ ही पंकजाताई, असा अभिमान तुम्हाला वाटेल, असं काम मी करेन. आणि मोदीजी म्हणून मी जोरात आवाज दिला तो बोला पंकजा असं म्हणून ते मला वळून बोलतील, एवढे संबंध माझे त्यांच्याशी. मग तुम्हाला नाही वाटत का इथे पाणी यावं, सिंचन यावं, बेरोजगारी हटावी, दहा हजार युवकांना नोकरी देईल असा प्रकल्प मी आणणार आहे. एक मोठं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, चॅरिटेबल असं विंग त्याला जोडून गरीब लोकांचा मोफत इलाज होईल, कॅन्सरचा इलाज होईल असं मी इथे हॉस्पिटल आणणार आहे. एक मेडिकल कॉलेज भव्य बिना डोनेशनचं इथे डॉक्टर घडवणार, ऊसतोड कामगार पुरवणारा हा जिल्हा डॉक्टर पुरवणारा जिल्हा होऊ शकतो, अशा प्रकारचं माझं प्लॅनिंग. हे प्लॅनिंग यशस्वी करा. पुढच्या पाच वर्षांनी काय करायचं ते करा, पण एकदा घडी गेली की पिढी जाते, परत ही संधी जिल्ह्याला येणार नाही की प्रधानमंत्री एका हाकेवर ओळ देऊन आपल्याला वळून बघू शकेल. ही पिढी आपली घडवण्याची जबाबदारी आपण माझ्या खांद्यावर द्या. माझ्या वचनांना सुद्धा मी पूर्ण करते. जसं शिवछत्राचं आशीर्वाद आहेत मोलाचे, तसेच मुंडे साहेबांचे संस्कार देखील आहेत. मी मुंडे साहेबांच्या संस्काराने आपल्याला वचन देते की आपण माझं काम केलं, भैया साहेबांनी, विजयराजेंनी आणि आपण सर्व कार्यकर्त्यांनी माझं काम केलं, तर मी कधीच विसरणार नाही. तुमचा विकासच करून मी त्याचं उत्तर देईन. त्यामुळे आपण या तेरा मेला माझ्यावर कर्ज करा प्लीज. मला तुमचं कर्ज हवंय आणि ते मताच्या रूपात आहे आणि त्याची परतफेड विकासाच्या रूपात घ्या, एवढंच सांगेन. फार भाषण सगळ्यांनी विस्तृत केल्यामुळे, माझ्याकडे काही मुद्दे नसल्यामुळे जमलं तेवढं भाषण मी चांगलं करायचा प्रयत्न केलाय. आपण मला आशीर्वाद द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.